नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
पेण हद्दीतील शासकीय भूखंड हडप करणाऱ्यावर कारवाई करा, अमोद मुंडे. विश्वास वाघ यांच्यावर अब्रू नुकसानीचा दावा ठोकणार नागेश सुर्वे. अमोल मुंडे व नागेश सुर्वे यांनी घेतली पत्रकार परिषद. पेण शहराच्या उत्कर्ष नगर जवळ असणाऱ्या शासकीय भूखंड सर्वे नंबर 495 यातील 12.40 क्षेत्र हडप करणाऱ्या विश्वास वाघ याच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली असून त्यांनी आमची विनाकारण बदनामी केल्याप्रकरणी त्याच्यावर आम्ही अब्रू नुकसानीचा दावा ठोकणार असल्याचे अमोद मुंडे व नागेश सुर्वे यांनी आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत बोलताना सांगितले आहे. सदरच्या जागेसंदर्भात विश्वास वाघ यांनी केलेल्या मागणीनुसार ते प्रकरण शासन स्तरावर गेलेले आहे. जोपर्यंत वरिष्ठ स्तरावरून तो अहवाल येत नाही तोपर्यंत पुढील निर्णय घेता येत नाही. वरिष्ठ स्तरावरून काय अहवाल येतोय त्यानंतर निर्णय घेतला जाईल असे तानाजी शेजाळ, तहसीलदार पेण यांनी सांगितले. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी विनायक पाटील, पेण.
मी आज पत्रकार परिषद जमिनीचा दरोडेखोर विश्वनाथ कानू वाघ यांनी जे बिनबुडाचे आरोप केलेत त्याच्या संदर्भात मी आज ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. वास्तविक बघता त्यांनी सांगितलं की 1913 पासून मी तिकडे कसत आहे जागा. जर कधी 1913 पासून तो कसत आहे तर त्याची वंशावळ त्यांनी आजपर्यंत लपून का ठेवली, हा मोठा महत्त्वाचा प्रश्न आहे. जर विठू गोविंद कातकरी बोलते माझा आजोबा आहे, हा विश्वनाथ कानू वाघ आला कुठना? ह्याचे मधले सगळे भाऊबंद, भाऊ, काका, मामा सगळेच गेले कुठे? यांनी काय केलं, यांनी तहसीलमधले रिटायर्ड तहसीलदार, नायब, तलाठी, सर्कल यांना हाताशी घेऊन या खाणीवरती त्यांनी खोटा घर बांधलं, खोटे कागदपत्र बनवले आणि स्वतःची जागा ही शासनाची गिळंकृत केलेली आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा जर रोल असेल कोणाचा तर रिटायर्ड नायब तहसीलदार ह्यांनी ही गोष्टी करायला लावल्या त्या सगळ्या. आणि त्याच्या आजूबाजूला जी लोक राहतात, कांबळे असतील, सूर्यवंशी असतील, भरत असतील, पवार असतील, आमोद मुंडेची जागा पाठीमागे आहे. आम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आमची पायवाट होती तिकडे. कुठल्याही प्रकारचं 2014-15 पर्यंत घर नव्हतं, होतं ते झोपडी होती. ती कोणाची होती? ती आजी माणसं राहतात पलीकडच्या साईडला. त्याचा संबंध काडीचा नाही या घराशी. जर कधी हा कातकरी होता बोलते पूर्वीचा, मग वाघ झाला त्याचा गॅजेट कुठे आहे? वाघ झाला तो वाघ झाला तर पूर्ण तुझ्या भावबंद कुठे आहेत? काका, चुलते, मामा कुठे आहेत? शासनाने 2 गुंठे जागा जो 1913 पासून कसतोय त्याला दिले की नाही, आपण तसं धरू. पण त्याच्यामध्ये त्याची वंशावळ कुठे आहे? आपण जेवढे जमलेत पत्रकार, आपण आपली सगळ्यांची वंशावळ आहे. अमोद मुंडेचा आजोबा आहे गोपाळ मुंडे, त्याचा बाबा, माझा बाबाचं नाव आहे रामचंद्र गोपाळ मुंडे. रामचंद्र गोपाळ मुंडे नंतर अमोद रामचंद्र मुंडे आला. ही वंशावळ असते. मग ह्याची विठू गोविंद कातकरी नंतर डायरेक्ट विश्वनाथ कानू वाघ ही वंशावळ तरी कोण मान्य करणार?
हे सगळं करताना ह्याला शासनाच्या जागा लुटण्याची ह्याला सवय लागलेली आहे. माझं एकच म्हणणं आहे, मला कुठल्याही समाजाबद्दल माझा वाद नाही आहे, पण समाजाला मुद्दा म्हणून यांनी घेतलेला आहे. कारण का, माननीय तहसीलदारांनी एक महिन्यापूर्वी ऑर्डर काढलेली आहे, एक नोटीस, की यांनी बांधलेलं जे वॉल कंपाऊंड आहे 12.40चं हे तोडावं म्हणून, परंतु यांनी प्रेशर टाकायला तहसीलदारांवरती आणि प्रांतांवरती म्हणून हा मोर्चा काढला आणि त्याची बंदूक माझ्या खांद्यावर ठेवली. वास्तविक बघता पेण तालुक्यामधला, पेण शहरामधला सगळ्यात मोठा जर दरोडेखोर असेल कोण जमिनीचा, तो विश्वनाथ कानू वाघ आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ते तहसीलदारांनी नोटीस काढलेली आहे बोलतात, तुमच्याकडे आहे किंवा काय असेल तर पुरावा वगैरे आहे?
जी नोटीस तहसील ऑफिसमध्ये तयार झाली ती स्वतः मी वाचली आहे तहसील ऑफिसला. साहेब मला बोलले, अमोद 2 दिवसात त्यांना पाठवतो. ती आजपर्यंत पाठवली आलेली नाहीये. त्याच्यामध्ये स्पष्ट दिलेलं आहे की 12.40 जी शासनाची जागा आहे ती तू मोकळी करून दे. आणि त्याच्या पलीकडे जाऊन त्यांनी जो घर बांधलेला आहे तो जो गोंगाट भरतो सगळीकडे की मी माझं घर आहे, माझं घर तोडतायत. वास्तविक बघता त्याचं 2 गुंठ्यामध्ये जे घर आहे ते तोडून त्यांनी जे नवीन बांधले आता ते बांधताना कुठल्याही प्रकारची नगरपालिकेची परमिशन घेतलेली नाहीये. आणि त्याच्या पलीकडे जाऊन त्याच्या घराला जायला एक्सेस रस्ताच नाहीये हे लोकांना सांगत नाही तो. जेव्हा त्यांनी एवढी मोठी मोर्चा काढला, एवढा समाजाला घेऊन आला, जर कधी आपलं घर कुठची संस्था तोडणार आहे? नगरपालिका. मग नगरपालिकेत सगळ्या लोकांना घेऊन का गेला नाही तो? हा एक प्रश्न आहे ना परत. आणि जर कधी अमोद मुंडे दरोडेखोर आहे, अमोद मुंडेवर 7-8 केसेस आहेत.